अशी गावरान मस्ती.
सरपंच,
अरे घंटने होय.
त्या रील स्टारवर पिक्चर आलाय, बघितला का नाही?
मराठी पिक्चर?
हा,
हा राव, ऐकलं होतं मी, आलाय काहीतरी पिक्चर.
पाहिला का नाही मग?
नाही अजून नाही जाणं झालं, बघू वेळ मिळाल्यावर जाऊ.
सरपंच, माझ्यावर काढा ना तुम्ही पिक्चर, मला ऍक्टिंग बी येते.
हम्म.
जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, राख से जो बारूद निकले उसे गंठन नाथ कहते हैं.
झाला बारूद बिरूद फुटला का?
हा.
बसा मग. अरे पिक्चर म्हणजे इतकं सोपं वाटलं का तुला? आपले हे जे भारतीय प्रेक्षक आहेत ना, हे फार भावनिक असतात बघ. हे काय करते, जो हिरो असतो ना हिरो, ते हिरो मध्ये ना स्वतःला पाहतात. त्याच्यामुळे त्यांना आहे ना हिरो आहे ना असा भक्कम असा बॉडी बिडीवाला पाहिजे असतो. आलं का लक्षात? हम्म. तर त्यासाठी हिरो होण्यासाठी अगोदर डायलॉग बाजी, ऍक्टिंग, डान्स, फायटिंग सगळं आलं पाहिजे. आता नुसतं तुला जली को आग ते म्हणून कोण पिक्चर करीन तुझ्यावर, बरोबर आहे का नाही? तर तुला आहे ना, तुला सगळं शिकावं लागेल बाळा. मग तू शिकला ना, मग चांगला ट्रेन होशील. ट्रेन झाला का मग तुला आपण तुझ्या तुझ्या जीवनावर एक पिक्चर काढू किंवा तुला हिरो म्हणून घेऊ आणि असा मोठा पिक्चर काढू, मराठी काढू नाही तर हिंदी काढू. मग त्यासाठी काय करावं लागेल तुला?
चालतंय, ट्रेन यावं लागेल.
ट्रेन व्हावं लागेल, शिकावं लागेल, प्रॅक्टिस करावं लागेल सगळी फायटिंग, डायसिंग, परत अजून अं, चेहऱ्यावरले हावभाव, रडणं आलं पाहिजे, हसणं आलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? डायलॉग बी आले पाहिजे तुला.
बरोबर.
हम्म.
हा
ठीक आहे, याची सगळी तयारी झाली का मग मला भेट, मग आपण पिक्चर काढू. हा.
चालेल, जाऊ का?
हा जा.
करतो तयारी.
हा हा. काय करावं या गंठ्याला.
आयला ऍक्टिंग, डान्सिंग, फायटिंग, हावभाव, डायलॉग सगळं शिकावं लागेल गाड्या. नाम विजय चव्हाण, मालूम? पुरा नाम विजय दीनानाथ चव्हाण, उम्र चौबीस, कमर अट्ठाईस. कितना मारा तुझको साले, पक्का इडियट लग रहा है तू. आए आणि डायलॉग जाऊन बरं का, डान्सिंगचं तर बघावं लागेल. I I am a disco dancer, TD DD, I am a disco dancer, TD DD. आया है राजा लोगो रे लोगो हो राजा के संग संग झूम लो झूम लो, शेरों का मैं हूँ शेर यारो, मुझसा नहीं कोई दलेर यारो.
काय आहे?
जमतो का नाही डान्स?
हा लय भारी.
अरे सरपंचानी मला सांगितलंय ती ऍक्टिंग, डायलॉग, डान्सिंग, चेहऱ्यावरचे हावभाव शिकून घे, मग तुझ्यावर पिक्चर काढू म्हणले.
हा हा असं आईला भारी आहे, भारी आहे.
हा जमतो ना डान्स?
आलंय भारी.
आता ऍक्टिंगची बी प्रॅक्टिस चालू आहे बरं का.
कशी?
<clears throat> Acting करायची आपली नाही का अशी.
बच्चन सारखी, मिथून सारखी.
हा
अय जब पाप से दबी धरती तब आया बंगाल से मिथून चक्रवर्ती.
हा. आ
असं ती वेगवेगळ्या ऍक्टिंग करायच्या.
कर आईला बा भारी आहे ना, भारी आहे.
हा, पुढं माग मग जिम बिम लावून ना का अशी तब्येत बिब्येत बनवायची.
ये, तब्येत तयार करायची.
ती एंट्री झाली ना आपली, नुसतं असं पाय भिंगवायचा, बुंग बुंग बुंग, नुसतं लगे वादळ.
अ आईला लयच भारी आहे मग.
हा हा, मग ती नाही ते रील स्टार वर मराठी पिक्चर आला, त्यातून चर्चा झाली.
हा.
सरपंचाला म्हणलं काढा माझ्यावर पिक्चर. सरपंच म्हणले तू आधी शिकून घे सगळं, आता आपल्याला फायटिंग बी शिकायची.
अय दात अय अय.
जमती का नाही ट्राय करतो.
हा हा जमते जमते. हा
मग ती हिरोईन आली तिच्या बरोबर नाचायचं नाही ते असं ला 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 असं गोली असं असं ती सगळी प्रॅक्टिस करायची.
अय अशी करणार तू?
हा,
हा जमतय जमतय तुला.
जाऊ मग, लय प्रॅक्टिस करायची मला.
हा जा जा. हा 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 आईला भो या आमच्या सरपंचाला काही काम नाही, दिली पण गेला काडी लावून.
हा. नाही नाही नाही, हा गावातच. सकाळी ये ना कॉलेजला. ओय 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 ओय, हे काय रे? अरे गंठे, अरे याडन काय करतो तू? ओय ओय, अरे बाबा सायकल, अय बा सायकल बिकल आहे गंठन. अरे बा,
अरे मी ना फायटिंगची प्रॅक्टिस करतोय.
अरे तुझ्या फायटिंगच्या नादात एखादी बरगडी मोडली असते ना गंठे.
अरे ते नाही का रील स्टार वर मराठी पिक्चर आलाय, मग सरपंच मला म्हणले तुझ्यावर बी पिक्चर काढतो, तो डान्सिंग फायटिंग ऍक्टिंग तिची प्रॅक्टिस कर म्हणून.
अरे पण तुझ्या पिक्चरच्या नादात आम्हाला व्हिलन बनवतो का गंठे तू? हा अ, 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 बाबो अयो गंठे का बाबो का, अरे बाबो यो कुठे गेला यो?
हो हिरोला गाणं नाही म्हणावं लागत.
हा यो अगं बाबो,
बरं झालं गाण्याची प्रॅक्टिस वाचन आपण.
अयो काय करणार रे. अयो बरगडी मोडली शंभर टक्के. आया अयो बरगडी मोडली रे माझी. अयो अयो गावात राहावं का नाही रे. गावातली तरुण पिढी सुरक्षित नाही या गावात. अयो अरे पोलीसवाले करतात तरी काय. हे सरपंच दिसना, सरपंच गायब झालेत. सरपंचाला भेटावं लागल.
अरे बापरे, हा बापो, हा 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 अयो आधीच डोळा का नाही.
अयो अग, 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 अग.
ए प्रेम आहे काय?
हा घंटे भेटला होता काय तुला?
अयो
अयो हा अयो
म्हणजे तुला बी घंटा भेटला होता का? अयो अरे डोळा उघडा ना माझा येड्या प्रेमे.
मला असं वाटतंय मग कमराचं हाड मोडलंय रे इकडून, लय दुखत आहे कमले.
ते सरपंचांनी त्या गंठ्याचं काहीतरी करायला पाहिजे रे.
अयो अरे मी सरपंचालाच बघतोय रे, सरपंच भेटायला मला का वाच. अयो लय दुखत आहे.
हो
दवाखान्यात आवडते.
हा
अयो चल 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 अयो, मला उठव.
चल बर पटक्यान.
चल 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 चल. तू कुठून इकडून आला ना, चल तिकडच.
हा
अयो
अयो हा का बाबो.
गडी अंगान उभा आडवा, त्याच्या रूपात गावरान गोडवा, ते जाळ मुखडा सोन्याचा तुकडा.
चेअरमन.
काय येड लागलं काय घंटे तुला? काय झालं रे तुला?
अहो मला आहे ना ते पिक्चर मध्ये काम करायचे.
पिक्चर मध्ये?
तो रील स्टारचा नाही का मराठी पिक्चर आला.
हा हा हा.
मग सरपंच म्हणले पिक्चर मध्ये काम करायला नाही का फायटिंग यावी लागती, ऍक्टिंग यावी लागती, डान्सिंग यावी लागती.
बर. असं
आता मी काय केलंय, बाळू भाऊ समोर डान्सिंगची प्रॅक्टिस केली, कामल्यान प्रेम्या बरोबर फायटिंगची प्रॅक्टिस केली.
बर बर. बर.
आता हे हावभावची प्रॅक्टिस कुणाबरोबर करायची तर तुम्ही दिसली, म्हणून म्हणलं तुमच्या बरोबर हावभाव करावे.
अरे तू तर भारी कसलेला कलाकार आहे, तो काळजीच करू नको. तुझ्यासाठी पिक्चर मी काढणार.
हा भाई.
हा, काय खर्च व्हायचा ते होऊ दे, मस्तपैकी पिक्चर करतो तुझ्यासाठी मी.
हा चालेल ना.
हा, काय दोन चार कोटी खर्च जरी झाले तर माग पुढे बघत नाही मी.
हो चार कोटी.
हा.
आपण पिक्चरचं नाव पण आहे माझ्या डोक्यात, गोधडी में धामधूम.
कोणतं? आयला भारी नाव आहे जरा, टायटल भारी वाटतंय. अरे हे काय रे, काय झालं?
हा हा.
हा, आयला काहीतरी कुटाणा केला का नाही?
अहो, कसला कुठं ना ह्या गांठ्याने फार बुक्क्या दिल्यात नाकावर बारगडात आमच्या, असे बुक्के टाकलेत म्हणता काय तर काय फायटिंग शिकायची फायटिंग शिकायची. अरे असं हे मुळे अयो डोळा उघडा ना हो चेअरमन.
अरे.
मला उभं राहता येणार राव नीट. अयो, कमल्या.
आयला तू जरा प्रॅक्टिस केलेली दिसती.
हा मग.
अरे त्याची बिचाऱ्याची तुम्ही तक्रार करू नका, तो फार मोठा स्टार होणार आहे. गावात त्याची अशी होर्डिंग लागणार आहेत, होर्डिंग. मग टीव्ही वाले मुलाखती आणि त्या होर्डिंगला सुद्धा लोक असा दुधानी अभिषेक घालणार आहेत. आणि लोकांना जर ते प्रत्यक्ष दिसलाच तर मग मा काय म्हणते त्याला, बासुंदी आणि मधानीच त्याचा अभिषेक करते ना, असा इतका मोठा स्टार होणार आहे तो.
हा.
हा मग.
अरे बापरे. मग सेल्फी आत्ताच घेऊ एका डोळ्याने का पिक्चर नंतर रिलीज झाल्यावर घेऊ?
अरे कधी घेता येईन, एकाच गावातले आपण होय.
<laughs> मग त्याला काय आता.
सर फक्त आम्हाला ओळख देताना.
हा मग.
गंठन, आता आपण थांबायचं नाही, सगळ्या गावाला दाखवून द्यायचं, सगळ्या महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आपल्यात किती दम आहे.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
पोरांनो, आता बघा यो गांठे आता कसं निमग गाव जायबंदी करतोय ते.
सुरुवात आमच्यापासूनच केली.
असं आहे का?
हा.
हो सरपंच, तुम्ही काय त्या घंट्याच्या भुंगा लावून दिलाय मागे राव.
का रे बाबा, काय झालं?
काय झालंय काय तेवढा कवा रात्री बेरात्री येतोय न मला घराच्या बाहेर वडीतोय डान्स करतोय माया बरोबर.
का बरं?
आता काय त्याला काय हिरो व्हायचं का काय करत? तिकडे त्या प्रे प्रेम्या कांबल्या जा जायबंदी केलेत, इकडं सर अख्खं गाव येडं केलंय त्यांनी. रात्री बारा वाजता आला माझ्याकडं, कडी उघडी मला बाहेर बोललेलं आणि माझ्या संग डान्स करतोय.
हम्म बर.
हा
अरे बाबा मी काहीच नाही केलं बाळू, मी फक्त त्याला सांगितलं होतं का जर तो काय म्हणला आधी मला मला हिरो व्हायचंय, मी त्याला सांगितलं हिरो होण्यासाठी अमक्या अमक्या क्वालिटीज पाहिजेत, म्हणजे काय तुम्हाला डान्स आला पाहिजे, तुम्हाला ऍक्टिंग आली पाहिजे, हावभाव आले पाहिजे, डायलॉग डिलिव्हरी आली पाहिजे.
हा.
आणि मी फक्त त्याला सांगितलं हे जर येत असेल तर हिरो होता येतं. त्यांनी प्रॅक्टिस सुरू केली काय गावात.
आता तुम्ही सांगितलं म्हणून ते सगळं करतो ना, तिकडं फायटिंग करतोय, इकडं माझ्या सगळं डान्स करतोय, तिकडं साऱ्या गावात डान्स करतोय तो. अहो अख्खी गल्ली त्यांनी बाहेर बोललेली रात्री बारा वाजता. आणि त्याचा का टायमिंग आहे यायचा? काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा आणि त्याचं ते भोंगा बंद करा पहिला.
तू एक काम कर बरं, तू जा गंठ्याला बोलून आण बरं. हा हा बोलून पाठवून दे इकडे त्याला.
जाऊन आणू त्याला. हा लगेच आणतो.
आला का? किती वेळची वाट बघतोय तुझी इथं.
सरपंच, चारशे कोटीचं बजेट आहे, चारशे कोटी.
हा चारशे कोटी?
प्रोड्युसर आहेत आपले चोरमन, खुद्द दस्तूर खुद्द सचिन पंडित.
चार कोटी असन राजा, चारशे कोटी कसं मराठी पिक्चर असतो कुठं चारशे कोटीचा?
चार म्हणले काय नव्हते, चार कोटी.
हा चेअरमन तू.
चेअरमन आहे, प्रोड्युसर कमल्याम प्रेम्या स्पॉट बॉय.
हम्म बर.
आणि एकदम नाही का म्हणजे काही काही आउट ऑफ the India पण काही सीन करायचे.
अरे बापरे, मोठीला तामझाम लावलाय तुम्ही तर मग.
हा, आणि मी मेन हिरो.
खरं खरं सांगू का गंठ्या, हे ना हे हे काही चेअरमन तुझ्या पिक्चर काढीत नसतं आणि काहीच होत नसतं. तुझ्या बालिशपणाचा आहे ना फायदा घेऊन राहिले ते लोक, चेष्टा करणं करतायत तुझी. तू कशाला नादी लागतो त्यांच्या?
एखादं गरीब घरातलं पोरग पुढं चाललंय, त्याच्यावर पिक्चर येतो, हे बघवत नाही तुम्हाला. तुम्हाला कायम ते गोरे गोमटे गुळगुळीत दाढी केलेलेच हिरो बघायची सवय, आणि तसेच पाहिजेत तुम्हाला. सामान्य घरातला एखादा गरीब कुटुंबातला सर्वसामान्य माणूस पुढे येतो तर तुम्हाला कसं काय बघवत?
अरे तसं नाही गंठ्या, तुमची चेष्टा थट्टा होते हे सांगतोय मी, बाकी काहीच नाही. मी तुला मग सकाळी पण सांगितलं होतं की सगळं ऍक्टिंग वगैरे शिकून घे, असं काही पण बालिशपणा करायला गेला ना तर लोक तुला नाव ठेवतील, एवढं सांगायचंय मला, बाकी काही सांगायचं नाही याच्यावर.
काय नाही, सगळं कळतं, सगळी ऍक्टिंग बिक्टिंग यायला लागली. चेअरमनला पण ऍक्टिंग दाखवली, त्यांनी फायनल केलंय सगळं, नाव बिव सगळं. आता रजिस्टरला नाव टाकायचंय, गोधडी में धामधूम.
काय नाव ठेवलंय? काय तुझं नाव आणि काय त्या पिक्चरचं नाव? अरे आपले मराठी प्रेक्षक चोखंदळ येत, हे असलं धामधूम नाव आलं ना कोणी जाणार नाही पिक्चर बघायला. तू ऐकत जा गंठ्या माझं, ते चेअरमन तुझ्यावर एक रुपया सुद्धा लावणार नाही. सारं सारं तुला येड्यात काढायचं काम चाललंय.
चेअरमन पैसे लावणार नाहीत, लावायची पैंच.
पैसे माझ्यासोबत लावशील आणि पैसे माझ्याकडूनच घेशील पैसेला.
अहो तुम्ही बघा फक्त चेअरमन लावतात का नाही पैसे. तुम्हाला खोटं वाटतं ना, लावा ताकद, आम्ही नाही वाकत. गंठन भाई बोलते सबको कोलते.
झाले डायलॉग बाजी झाली का तुझी सगळी? हा, डायलॉग बाजी जर झाली असेल ना, आता फक्त चेअरमन कडे जा, मी एवढं सांगतो तेवढं ऐक. चेअरमनला सांग म्हणावा मुहूर्ताचा सीन कधी आहे, सरपंच स्वतः येणार आहेत मुहूर्ताला क्लॅप द्यायला. हा, एवढं जाऊन सांग फक्त, मग कळन तुला काय.
लगेच जातो दोन सेकंदात आणि लगेच दोन सेकंदात बांगबुंग करीत परत येतो.
दोन सेकंदात तू दोन सेकंदात जाऊन मागे येणार.
हा,
काय फेकी तो.
गंठन की रफ्तार ही गंठन की ताकद है मस्तानी बाई.
मस्तानी बाई, मी मस्तानी बाई,
नाही ना सर सर.
मस्तानी बाई.
कापड बाकी भारी हा.
कपडा बाकी मस्त एकदम मटेरियल भारी.
अगं बसनराव
अक्षय तृतीयाचा ड्रेस काढून नाही ठेवला पाहिजे. अरे मग
कमले असा बुक्क देणं नाकावर ठेवून एक रताळ्या.
चालायचं आता, पण लय दिवस टाऊ झाला असं नाही का?
ओ चेअरमन, कधी आहे मुहूर्त?
हम्म भारीच आहे.
ते लाईट बीट वाले नाही आले का? मेकअप वाले बी काही दिसेना. अयो, तुम्ही व्हॅनिटी व्हॅन नाही सांगितल्या का? आणि ते गार पाण्याच्या बाटल्या सांगा बरं का, मग करून वाढलंय चव्वेचाळीस डिग्री तापमान आहे.
बर.
अशी अंगाची लाई लाई होती एकदम. असं गार पाणी पिलं ना ऍक्टिंग करायला जोश येतो.
हा का?
हा
आणि ते क्लॅप पण आलं बरं का, ते
हा
ऍक्शन
सीन टू टेक तीनशे बहात्तर.
ऍक्शन.
हा, आणि ते रेड कंपनीच कॅमेरा आणि साधे ते लुनी नको, लुंगी फुंगे नको,
ऍक्शन.
हा
नको का, एकदम भारी.
एकदम भारी भारी.
हा सगळं असा ताम झाम एकदम सगळी तयारी करू, म्हणजे हिरो
बरोबर.
हा हा हा
व्हायचंय होय तुला हिरो. ए आरसा आणणार आहे कोणी तर याला, आरसा दे एकदा मोबाईल मध्ये,
मोबाईल हे बघ, हे दिसतो तोंड दिसतंय का?
बघ बघ, दिसत दिसत
तोंड दिसतंय.
हम्म.
एकदा आपलं तोंड बघ त्याच्यात, हिरो व्हायचं म्हणतो. जा तिकडे आपलं दुसरं काम कर.
नाही तर काय. हा होय चेअरमन,
<laughs> अरे तुला तिथं कोणी स्पॉट बॉय म्हणून तरी ठेवण का याला? हा, आणि ह्यो हिरो व्हायचं म्हणतो.
बलकडीत बसायची आपली अवकात नाही आणि हा चालला व्हॅनिटी मध्ये. व्हॅनिटी.
बघ आता
गंठन तू एक काम कर आता, गुरं घेऊन जा चारायला, चारून आण मस्तपैकी घरी आहे का नाही, पाणी बिनी पाजताना मग बांधून टाक जा. औ
आजकाल इंडस्ट्रीमध्ये कसे पण हिरो येतात ना.
का रे, काय झालं रडायला?
काय नाही, सगळेजण माझी चेष्टा करतायत. मी सगळ्यांच्या गावाच्या अख्ख्या गावाच्या हसण्याचं कारण झालो. मला नाही हिरो सारखा चेहरा, माझी नाही हिरो सारखी हाईट, म्हणून मी पिक्चर मध्ये काम करायचं स्वप्न पण नाही बघायचे का सरपंच?
अरे गंठ्या, गरिबीचा आणि हिरो होण्याचा काही एक संबंध नाहीये. बरं, आपल्याकडे जे लोक हिट झालेत ना, मोठमोठे स्टार झाले, ते सगळे गरिबीतूनच आले होते. असे कोणते श्रीमंताचे पोरं हिरो झालेत? तू बघ, मिथुन चक्रवर्ती सारखे असे कित्येक घे की ते सगळे गरिबीतून आलेले आहेत. त्याच्यामुळे तू असं म्हणू नको की गरीब आहे म्हणून चान्स वगैरे, असं काही नसतं. सगळे गरिबीतूनच पुढे येत असतात. आणि राहिला विषय चेहऱ्याचा, आता आपले अशोक सराफ झालं, दादा कोंडके झालं, निळू फुले, हे सगळे दिसायला सामान्यच होते, पण त्यांचा अभिनय मात्र असामान्य होता. आणि जर तुला यांच्यासारखं जर व्हायचं असेल ना, तर तुला अभ्यास करावा लागेल, त्यांच्यासारखं शिकावं लागेल आणि मग तू पिक्चर मध्ये काम करू शकतोस.
आता राहिला विषय नशिबाचा. तू नशिबाने एखादा चित्रपट मिळू पण शकतो गंठन, परंतु जर स्टार व्हायचा असेल ना तर मग मात्र तुला मेहनतच करावी लागेल.
सरपंच, मागाशी तुम्ही हेच हेच सगळं समजून सांगत होते मला, पण मीच याडा ते चेअरमॅनच्या आणि त्यांच्या नादी लागलो.
गंठन, एक सांगू का तुला, तू चित्रपटाचा हिरो होशील नाही होशील हे मला माहित नाही, परंतु आपल्या धमाल प्रोडक्शनचे जेवढे प्रेक्षक आहेत ना त्यांच्या गळ्यातला ताईत मात्र तू नक्कीच. खरं आहे का नाही मंडळी?